अकलूज या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील शिवसेनेची आढावा बैठकीचं आयोजन जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याबाबत चर्चा विनिमय करण्यासाठी करण्यात आलं. पक्ष मजबूत करण्यासाठी भर टाकणार असून तालुक्यात शिवसेनेची ताकद वाढत तालुक्यातील बड्या नेते मंडळींचा शिवसेनेत प्रवेश होणार आहे. तसेच दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या आढावा बैठकीत आणि कार्यकर्ता शिबिराबाबत देखील यावेळेस चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य तथा शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ, प्रमुख मार्गदर्शक उपजिल्हा प्रमुख दादासाहेब लोखंडे, याप्रसंगी उपतालुका प्रमुख तानाजी भोळे, सुनील साठे, रणजित गायकवाड, कार्यप्रमुख महादेव तुपसौंदर, अकलूज शहर प्रमुख महादेव पवार, नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, युवा सेनेचे तालुका प्रमुख तुषार वाघमोडे, कार्याध्यक्ष दत्ता रुपनवर, उपाध्यक्ष महेश करचे, सोशल मीडियाचे विधानसभा प्रमुख सुनील ढोबळे, तानाजी साठे, समाधान अवारे, त्याचबरोबर दिगंबर साठे, वैभव वाघ, गुरु करचे, बाबा रणवरे, त्याचबरोबर नदीम मुलानी यांच्यासह माळशिरस तालुक्यातील सर्व शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान सतीश सपकाळ बोलत होते की आगामी सर्व निवडणुकांबाबत लवकरच स्पष्ट भूमिका शिवसेनेच्या वतीनं घेतली जाईल. ही भूमिका जिल्ह्याचे आणि राज्याचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून स्पष्ट केली जाईल. तसेच आगामी निवडणुका या युतीतून लढायच्या की स्वबळावर लढायच्या याबाबत देखील लवकरच खुलासा करण्यात येईल, असं देखील प्रतिपादन त्यांनी यावेळेस केलं.